ठीक है ना, तुम मेरे साथ चलो, मैं तुम्हें बॉम्बे से लेकर जाऊंगा। और फर्स्ट क्लास और सब बोलो ना, सब बोलो चलो।
मुझे आपसे एक अर्जेंट काम।
अरे लेकिन मैं यहाँ पे हिस्सा वो क्या बोलता?
बाबा, आप तो मेरी सुनता ही नहीं।
आप बोलो, क्या काम है आपका?
नहीं, आप रहने दीजिए, आप अपना काम कर लीजिए।
अरे महाराज।
बाबा, अपना काम कर
ठीक।
मुझे
सबके पेरेंट्स मानते हैं। मेरे अंकल कभी नहीं मानेंगे। मुझे पता मेरे अंकल कैसे मानेंगे। तुम्हें कायदे से समझाना पड़ेगा। यार, क्या बोल रहा है? मुझे नहीं लगता पता। मेरे अंकल की यार, वो अच्छा निकाल। वो हमारे पास पानी पड़े।
मेरी फ्रेंड है ना रिया, कल बर्थडे है उसका। तो उसके बर्थडे के लिए उसकी फैमिली वालों ने सरप्राइज पार्टी प्लान की है। वो लोनावला वाले फार्म हाउस।
उससे क्या?
वो रिया के घर वाले चाहते हैं कि सोनू भी 2 दिन के लिए लोनावला फार्म हाउस पे जाए ऐसा।
रिया की फैमिली चाहती है ना, सोनू कहाँ चाहती है? तो वो थोड़ी ना जाएगा अपने बाबा को छोड़ के। चलो बेटा, मैं काम
हाँ।
अरे हाँ, तुम खाना खा सकते हो, तो मजाक कर रहा था।
हाँ, परमिशन नहीं मिलती तो नहीं बनाने वाला।
श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना. शुभ संध्याकाळ सर्वांना. आज सकाळी पोस्ट टाकलेली होती मी. आज संध्याकाळी आपण लाईव्ह घेणार आहोत. प्रश्न तुमचे उत्तर माझे. तर कोणाला काही स्वामी सेवेबद्दल, महाकालीबद्दल, आई काळूबाई बद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. स्वाती नाईक, जय महाकाली ताई, जय महाकाली. रुपाली, जय महाकाली. Sorry, Nupur, hello hello Nupur, जय महाकाली. कोणाला काही डाऊट्स असतील स्वामी सेवेबद्दल, महाकालीची सेवेबद्दल किंवा कोणताही तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे आहे तर आपल्या म्हणजे माझ्या घरी आई काळूबाईची महाकालीची गादी स्थापना आहे, झालेली आहे. मी स्वतः गादीधारक आहे. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी आपल्याकडे भाविक भक्त आपली संकट, काही दुःख वगैरे आहेत, अडचणी आहेत, ती कोडी सोडवण्यासाठी आपल्या दारात येतात, आपल्या आई काळूबाईकडे येतात. अनिता अनंत कुठे राहता? ताई, मी मुंबई सायन धारावी कोळीवाडा इथे राहते. सायन धारावी कोळीवाडा. आता प्रत्येक ठिकाणाहून लांब लांबहून इकडे येणे शक्य होत नाही, म्हणून आज आपण लाईव्ह घेतलेलं आहे. हस्बैंड गणेश की करंट फीलिंग क्या है नुपुर के लिए? नुपुर, आपके हस्बैंड का नाम गणेश है?
ओके, हाँ, तो आपका मैरिड लाइफ अभी क्या है? मतलब आप कहाँ पे रहते हो, क्या करते हो? Problem in my marriage life, okay, वो मुझे पता चल गया, मगर अभी आप कहाँ पे रहते हो? At my mother home, okay. Nupur, मैं आपको नंबर भेज बोलती हूँ, आप सेव करके रख दीजिए, फिर मुझे आप कॉल कर सकते हो. नुपूर, 9082734935. अनिता अनंत, मी खूप संकटातून गेले. माझे पती, मुलगा हयात नाही, एक मुलगा आहे, पण आर्थिक परिस्थिती खूप बेकार आहे. अनिता, तुम्ही कुठे राहता? मुंबईमध्ये राहत असाल तर आपल्या इथे गादीवर या. तुमचं नक्कीच प्रॉब्लेमचं जे काही आहे ते सॉल्व, तुम्हाला काही ना काहीतरी इथून मार्ग नक्की सापडेल. लाइव में आंसर कीजिए ना प्लीज. नुपुर, अभी देखो, ये आपका मैरिज लाइफ है ना, ये आपका पर्सनल है, तो फिर ये अपन मतलब अभी हम सब सोशल मीडिया पे एक्टिव है, तो आपका पर्सनल यहाँ पे शेयर करना मुझे अच्छा नहीं लग रहा है. ओके डियर, आप मुझे कॉल कीजिए, मैं डेफिनेटली आपका आंसर दे दूंगी. आप मुझे व्हाट्सअप कर सकते हो या फिर यूट्यूब के बायो में ना मेरा अकाउंट नंबर, जीमेल अकाउंट भी है, वहां पे आप मुझे मेल भी कर सकते हो. Okay, thank you. आपण जर मुंबईला राहत असाल, फीस लगेगी क्या? नहीं नहीं, मैं कोई भी फीस नहीं लूंगी. अरे, फोन पे ही बात करना है तो इसमें फीस क्या लेना है? मैं फीस नहीं लूंगी आपसे. <laughs> आपसे इवन मैं किसी से भी फोन पे बात करने का कोई फीस चार्ज नहीं लेती हूँ मैं.
जर कोणी मुंबईला राहत असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या ठिकाणी आपल्या घरी आई काळूबाईच्या महाकालीच्या दरबारात येऊ शकता. स्वाती ताई, नंबर प्लीज. हो, लिहून घ्या, सेव्ह करा. 9082735935.
90827349.
Okay ma'am, thanks ma'am. Please ma'am, help me. Yes, definitely I will help you, Nupur. Okay, 9082734935. मला नक्की मार्ग मिळेल का? कारण खूप ठिकाणी गेले पण खर्चाशिवाय कोणी बोलतच नाही, त्यामुळे पुढे जात नाही. साहजिक आहे, आता सोशल मीडियावरती जे काही थैमान चाललेलं आहे, अक्षरशः आपण त्याचा बाजार खेळ वगैरे म्हणू शकतो मांडलेला आहे. तर अशा वेळी जे जेन्युअल आहेत त्यांच्यावर पण आपला विश्वास बसत नाही. परंतु अगदी बरोबर आहे, साहजिक कोणावरती विश्वास ठेवू नये. आपल्या घरी आपल्या कुळदेवांना हाक मारा, त्यांना विचारा, ते नक्की आपल्याला मार्ग दाखवत असतात. पण माझ्याकडे मी भरमसाठ लोकांचे पैसे वगैरे घेत नाही. जे काही उतार्याचे वगैरे काही असतील तर ते उतार्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतात, कारण उतारा करण्यासाठी आपल्याला बाहेरून वस्तू आणाव्या लागतात. तुम्ही दुसरीकडे आता तुम्ही म्हणताय की अनिता की तुम्ही भरपूर ठिकाणी जाऊन आलाय, तर तुम्हाला अनुभव आला असेल. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलेला आहात तिकडे तुमचे किती पैसे गेलेले आहेत ते तुम्हाला नक्कीच माहित आहे. आपलं इन्स्टावरती पण लाईव्ह होतं आणि तुम्ही पाहिजे असेल तर इन्स्टाच्या लाईव्हला पण तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही नक्कीच तिकडे पाहाल की आपल्या इन्स्टाच्या फॅमिलीमध्ये खूप छान असं ताई दादा आहे ज्यांना आपल्याकडून भरपूर असा फायदा झालेला आहे, अनुभव आलेला आहे. नंबर मैं ना नंबर आपको लास्ट में जो ये होता है ना डिस्क्रिप्शन, वहां पे मैं मेंशन कर दूंगी. ओके. आता जर कोणी स्वामी सेवा करता आहात तर त्यांच्यासाठी काही म्हणजे उपयुक्त माहिती अशी वगैरे काही हवी असेल तर नक्की आपण सांगू शकतो. कोणाला काही स्वामी सेवेविषयी विचारायचं असेल तर विचारू शकता.
मैं जो आपको नंबर दिया है वो नंबर मेरा सही नंबर है, राइट नंबर है, 9082734935. आणि तुमच्या माहितीसाठी, म्हणजे तुम्हाला काही अडचणी असतील वगैरे, तर भरपूर असे व्हिडिओज देखील मी अपलोड केलेले आहेत स्वामी सेवेविषयी, महाकालीविषयी. आई काळूबाईचे 11 मंगळवार व्रत आहेत, त्याच्याविषयी देखील भरपूर असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. सर्वात प्रथम तुमच्या कुळदेवीचं नाव मला इथे मेन्शन करून सांगा. प्रत्येकाची कुळदेवी ही वेगवेगळी असते, मग त्या प्रत्येकाच्या कुळदेवीच्या म्हणजे त्यांच्या कुळाच्या नुसार, घराच्या नुसार प्रत्येक कुळदेवीचं नाव हे वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाची सेवा देखील वेगवेगळी असते. काहीही आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, तर नक्की आपल्याकडून ना कुठून ना कुठून तरी आपल्या कुलदेवांची सेवा होत नाहीये किंवा मग आपल्या पूर्वजांनी जी काही सेवा आपल्याला फॉलो केलेली आहे आणि ती फॉलो आपण आता पण करतोय, तर ती सेवा कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी त्याच्यामध्ये दोष आहे किंवा मग कुठेतरी चुकतंय. ती सेवा आपली पूर्णपणे आपल्या कुलदेवांपर्यंत पोहोचत नाही असं नक्की समजून जायचंय. अनिता, मला गुण मिळाला तर मी पुढे खर्च करू शकेल. नक्की नक्की या, आपण गादीवरती या तेव्हा बघा. तुमचं कुलदेव आणि कुलदेवी काय आहेत मला सांगा जरा. येताना काय सोबत आणावे लागेल? येताना सोबत तुम्हाला जर काही म्हणजे अडचण वगैरे कसली निघाली, काही मी जेव्हा गादीवर बसेल तेव्हा मला कळेल, काही निघालं तर येताना 10-12 लिंब घेऊन या किंवा 1-2 नारळ घेऊन या. दक्षिणा असं तर मी काही जास्त दक्षिणा घेत नाही. 251 रुपये माझ्या गादीवरती माझ्या देवीसाठी तुम्हाला ठेवायचे असतात, नाही तर मग तुमची इच्छा. लाईफ पुन्हा स्टक आहे, काही करण्याची इच्छा होत नाही. का काही करण्याची इच्छा होत नाहीये? मॅरिड आहात का तुम्ही स्वाती नाईक? भैरी भवानी आहे का? ओके ठीक आहे, या तुम्ही आपल्या गादीवर या. भैरी भवानीचं भरपूर काय काय निघतं, त्यातलं तुम्ही किती केलेलं आहे तुम्ही ते देखील आपल्याकडे नक्की कळेल.
स्वाती, कोणत्या देवांची पूजा वगैरे करता का? तुमचं इष्ट म्हणजे आराध्य दैवत कोण आहे? इष्ट देवांची पूजा वगैरे करता का? बघा, आपण मनुष्य जीवन जगतोय ना, मग आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रकारचे अडचण संकट येत असतात. त्याच्यामध्ये आपण खचायचं नाही, आपण धैर्याने उभं राहायचं. फक्त आपल्या कुळदेवांना साथ घालायची. आपलं जे इष्ट कोणी आहे, मग आता इष्ट कोणीही असू शकतं, स्वामी महाराज असू शकतात, गजानन महाराज असू शकतात, कोणाकोणाचे इष्ट महादेव आहेत, कोणाचे भगवान हरी आहेत. भैरी भवानी स्वामी समर्थ. बस, स्वामी समर्थ मग नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. स्वामींची सेवा जी काही आहे ना ती एकदम व्यवस्थितपणे करा आणि नित्य सेवा करा. स्वामींच्या सेवेमध्ये पण बघा आपल्याला खंड पडून द्यायचा नसतो. दररोज अगदी आपल्याला स्वामींची सेवा ही करायची असते. आता काही काम वगैरे असेल किंवा कोणता मेडिकल इश्यू वगैरे काही असेल तर आपण त्या दिवशी स्किप केलं तर काही हरकत नाही, कारण माऊली आहेत ते नक्की बघत असतात. सहज स्क्रोल केल्यावर व्हिडिओ पाहिला. तुमचे गादीवरचे व्हिडिओ असतात का? माझे गादीवरचे व्हिडिओज मी युट्यूबला अपलोड नाही करत, अगदी 2-3 असतील, पण इन्स्टावरती माझे गादीवरचे व्हिडिओज आहेत. इस्टेट एजन्सीचं ऑफिस होतं पण आता पूर्ण बंद. दिवस रात्र फक्त झोप येते. झोप येते तर तुम्हाला काही ना काहीतरी नकारात्मक बाधा आहे, नकारात्मक ऊर्जा तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्यावर देखील असू शकते, किंवा मग तांत्रिक क्रिया वगैरे देखील झालेली असू शकते तुमच्याकडे. इन्स्टा आयडी माझं युट्यूबला जॉईन केलेलं आहे, त्याची लिंक तुम्ही माझ्या काय म्हणतात ते डिस्क्रिप्शन मध्ये जा ना, माझं युट्यूबचं बायो आहे ना, त्याच्या डिटेल्स जे ज्या ठिकाणी पाहायला मिळतं त्या ठिकाणी जा, तिकडे लिंक आहे, माझ्या इन्स्टाची लिंक आहे, फेसबुकची लिंक आहे. सगळ्यात पहिलं तर आपण आपल्या कुळदेवांची सेवा करत जा, आपल्या इष्टांची सेवा करत जा, तिथेच आपले अर्धे जे काही संकट असतात ना ती पूर्ण निवारण होण्यासाठी मदत होते. आणि पुढे काय करायचं आपल्याला हे आपलं कुळदेव नक्की आपल्याला सुचवतं, कुठे जायचंय, कुठे काय करायचं आहे. आता आपण आज लाईव्ह मध्ये भेटलेलो आहोत तर हे पण तुमच्या म्हणजे तुमच्या नशिबात आहे की तुम्हाला मी लाईव्ह मध्ये भेटलेले आहे किंवा तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये आलेला आहात, तर काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी कनेक्शन हे नक्की असतं.
ताई, मला नक्की मार्गदर्शन मिळणार? हो हो, नक्की मिळेल मार्गदर्शन. नुपूर, कुठे राहता तुम्ही? मुंबईला राहत असाल तर आपल्या गादीवरती या, कारण फक्त फोनवरती मी तुम्हाला काही सांगेल आणि माझ्याकडून काय मी तुम्हाला मंत्रून वगैरे देईल तर ते वेगळी गोष्ट होते ना. गादीवर आला तर अतिउत्तम ठरेल. ओके, नाही, ठीक आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अशी एक वेळ असते, आपल्या नशिबात एक वेळ असते की कोणी ना कोणीतरी आपल्यासाठी नक्की मार्गदर्शन घेऊन येतं आणि ती करेक्ट व्यक्ती असते. फक्त आपल्याला ती ओळखायची गरज असते. चला, आता आपलं लाईक फोन किती वाजता करू? ओके, फोन ना तुम्ही सकाळी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत फोन तुम्ही करू शकता. ब्लॅक मॅजिक असेल तर काढता येते का? नक्की काढता येतं. ब्लॅक मॅजिक असू द्या किंवा कोणती बाहेरची तुमची कुठली पण निगेटिव्ह शक्ती जरी असेल तर ती देखील आपल्या इकडे काढता येते. आणि दिवसभर झोप येणे म्हणजे तुमच्यावरती काही ना काहीतरी निगेटिव्हिटी आहे. डिअर नुपूर, आता नाही, आता नका करू. तुम्ही उद्या मला फोन करा, मी नक्की तुमच्याशी बोलेल. आणि एवढं टेन्शन नका घेऊ, तुम्ही आता माझ्यापर्यंत पोहोचलाय ना, काही ना काहीतरी मार्ग तुम्हाला नक्की सापडेल. तुमचं मॅरिड लाईफ खूप छान होईल. आई काळूबाईच्या महाकालीच्या चरणी मी प्रार्थना करते तुमच्यासाठी इथूनच. एवढं टेन्शन नका घेऊ, होईल, सर्व व्यवस्थित होईल. आपल्या देवांवरती विश्वास ठेवा फक्त. जॉब असते सकाळी, ओके ठीक आहे, संध्याकाळी करा कॉल. लंच टाइम असतो त्यावेळेस करा कॉल. सॅटर्डे संडे ऑफ असेल तर तेव्हा करा. आपलं लाईव्ह जरा शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आपल्या लाईव्हला पण.
आता कालच बघा एवढा मोठा मंगळवारचा दिवस होता, वटपौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा होती. याच्यासाठी देखील भरपूर व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. आता प्रत्येक म्हणजे प्रत्येकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचतोच असं काही नाहीये, पण ज्यांनी बघितले त्यांनी नक्कीच सेवा केल्या असतील आणि त्यांच्यासाठी छान उपयुक्त ठरणाऱ्या सेवा मी सांगितलेल्या होत्या त्याच्यामध्ये. जय माता दी भरपूर. आणि हो, तुमच्या म्हणजे नातेवाईकांमध्ये वगैरे जर कोणाला घरामध्ये त्यांचं म्हणजे बघा देवाचं सावली त्यांच्यावरती येते, पार येणे त्याला म्हणतात, अंगात येणे असं म्हणतात. कोणाचं काही असेल, काळूबाईचं, अंबाबाईचं, महाकालीचं, कोणाला काही प्रोग्राम वगैरे करायचे असतील तर ते देखील आमच्या इकडून म्हणजे आमच्या इकडे ते देखील केले जातात. आता काळूबाईची, येडामाईची ज्ञानमाळ असते, ती देखील आपल्या इकडे केली जाते. आणि अंबाबाईचा आराधखाना देखील आपल्याकडे होतो. जर काही कोणाला करायचं वगैरे असेल तर आपण नक्कीच करून देऊ. अजून कोणाला काही प्रश्न नाही आहेत का? बरं, ते जाऊन देत. आता उद्या गुरुवार आहे. उद्या स्वामींची सेवा कोणत्या प्रकारे तुम्ही करता जरा मला सांगाल का प्लीज? मला पण कळू द्या अजून किती काय काय स्वामींच्या सेवा असतात त्या. आणि तुम्ही जर नवीन असाल ना, आज माझ्या लाईव्ह वरती पहिल्यांदा आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला पुढचं नोटिफिकेशन मिळेल ना नक्कीच. चला, आता भरपूर वेळ पण झालेला आहे आणि मी आता लाईव्ह बंद करते आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. पुन्हा आपलं जेव्हा लाईव्ह मी ठेवीन तेव्हा मी नक्की तुम्हाला पोस्ट टाकेल. पोस्ट माझी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.
पोस्ट पहा आणि आपल्या लाईव्ह वरती नक्की या. आपल्या युट्यूब चॅनलवरती भरपूर व्हिडिओज मी अपलोड करते, तुमच्यासाठीच करत असते, जेणेकरून तुमचं ते व्हिडिओ पाहून तरी काही ना काहीतरी कुठून तरी भलं होईल, तुम्हाला तिकडून फायदा होईल. नक्कीच त्या सेवा तुम्ही करत जा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, ओम काळेश्वरी आणि शुभरात्री सर्वांना. पुन्हा भेटूया आपण पुढच्या लाईव्हला.